तर आज आपण बघत आहोत की आजकालच्या धावपळीच्या जीवनामध्ये आजकालची जी युवा पिढी आहे ती व्यायामाकडे म्हणजे जिमकडे जास्त आकर्षित होत आहे. तर व्यायाम आणि योग साधना यामध्ये काय फरक आहे?
खूप छान. तर योग आणि व्यायाममध्ये की व्यायाम केल्यानंतर शरीर स्ट्रॉंग होतं, मसल स्ट्रॉंग होता, ह्या सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. परंतु योगामुळे शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक या तीन गोष्टीचा लाभ मिळतो. जिममध्ये व्यायामामुळे फक्त शारीरिक लाभ मिळतो, परंतु स्ट्रेस लेव्हल आपली कमी होत नाही.
बरोबर.
योगामध्ये आपली स्ट्रेस लेव्हल कमी होतो, चिडचिडपणा कमी होतो, आपली सहनशीलता वाढते, मनाची एकाग्रता वाढते.
बरोबर.
म्हणून त्याचा फायदा जिमपेक्षा योगामुळे आपल्याला जास्त मिळतो.
जास्त.
पण तरुण पिढीला मसल बनायचे असतात, बॉडी स्ट्रॉंग करायची असते, त्याच्यामुळे त्याकडे ते वळतात. आणि विशेष म्हणजे योगा, जिम हे इन्स्ट्रुमेंट लागतं, योगाला कुठल्याच प्रकारचं इन्स्ट्रुमेंट लागत नाही.
बरोबर.
कुठेही गेले, एक साधी सतरंजी जमिनीवर टाकली, एक योगाची मॅट टाकली, आपण जगाच्या पाठीवर कुठेही गेले तरी आपण आपला योग साधना हे करू शकतो. म्हणजे इन्स्ट्रुमेंट त्याला लागत नाही. कुठलेही खेळ खेळा, त्याला तुम्हाला व्हॉलीबॉल खेळायचं असलं बॉल लागेल, क्रिकेट खेळायचे असले तर टीम लागेल, बॉल लागेल, बॅट लागेल. पण योग करताना आपल्याला काही लागत नाही. स्वतः एकटा माणूस कुठेही आपल्या टायमिंगमध्ये, म्हणजे ज्या मर्यादा दिलेल्या आहेत की जेवण केल्यानंतर करायचं नाही, जेवण केल्यानंतर चार तासानंतर करायचा, जेवणाच्या अगोदर अर्धा तास अगोदर करायचा, या गोष्टी आपण करू शकतो. आणि स्वतः एकदा तीन चार ते महिने योग्य टीचरच्या मार्गदर्शनाखाली आपण योग शिकलो की तो कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहतो आणि कायमस्वरूपी आपण कुठेही ती योग साधना करू शकतो.